म्हणून या सगळ्या गद्दार आमदार खासदारांना महाराष्ट्रातली जनता पाडल्याशिवाय राहणार. आज उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, त्यांना प्रचंड मोठी सहानुभूती आहे. काँग्रेसलाही फोडायचा प्रयत्न केला, पण एक दोन माणसं जी ईडी सीबीआयमध्ये अडकली होती, त्यांना काही पद पाहिजे होतं, ती काही दोन तीन माणसं गेली. आमचा पक्ष फुटलेला नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये साताऱ्याची निवडणूक तर आम्ही प्रचंड बहुमताने जिंकणार आहे, पण एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत झालेलं मतदान, उद्या 7 तारखेला होणारं मतदान, 13-20ला होणारं मतदान, धक्कादायक निकाल तुमच्या करता असतील आणि विरोधकाच्या करता असतील. महाविकास आघाडीचा प्रचंड मोठा विजय होतोय, कारण मोदी विरोधी एक लाट आहे, ती लाट आता उघड व्हायला लागलेली आहे. म्हणूनच मोदी बावचळले.